नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आपण आहे ना आठवड्याभरासाठी कोणकोणते किचन टिप्स वापरू शकतो किंवा कोण आपलं काम कसं हलकं करू शकतो तेच आज मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आठवडाभर नाश्त्यासाठी लागणारे वगैरे आपल्याला उपमा असो किंवा शिरा असो, तर ते बनवण्यासाठी आहे ना जे रवा आहे तो आधीच आपण भाजून ठेवायचा. किराणा आणला की थोडासा आहे ना भाजून ठेवायचा, जेणेकरून आठवडाभर जाईल आपल्याला. तर ही झाली आपली टीप नंबर एक. तर टीप नंबर दोन अशी की आठवड्याभर लागण्यासाठी भाजीला जे काही सारण आहे आपलं वाटण आहे तर ते पण आपण करून ठेवू शकतो. तर रवा आहे ना इथे छान असा लाल होईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे आणि तो आता साईडला ठेवून देते थंड होण्यासाठी. आणि नंतर आपल्या आठवड्याच्या भाजीपाला जो आणतो आपण तर तो लगेच आहे ना नीट करून ठेवायचा, जेणेकरून तो नीट राहील म्हणून. ही झाली दुसरी टीप. त्यानंतर तिसरी टीप जी आहे तर ते वाटणाची. तर खोबऱ्याचं वाटण तुम्हाला लागत असेल तर खोबऱ्याचं वाटण करून ठेवायचं आठवडाभर पुरेल असं भाज्यांना एवढं. आणि त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट वापरत असेल तर शेंगदाण्याच्या कुटाचं पण शेंगदाण्याचं जे कूट आहे तर ते पण तयार करून ठेवायचं. तर दोन्ही वाटणाचे तयार करून ठेवायचे म्हणजे भाजीला इथं टाकायला होते. त्याचबरोबर आणखीन एक तिसऱ्या प्रकारचं वाटण आहे तर ते अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं हे सगळं मिक्स करून पण ते पण वाटण करून ठेवू शकतो आपण. तर असे जे काही वाटणं आहेत तर ते ना आपण करून ठेवू शकतो आठवडाभर भाजी करण्यासाठी. त्यानंतर आठवड्याभराच्या क्लिनिंगमध्ये आपलं येतो कंगवा वगैरे साफ करायचं, ते पण क्लीन करून घ्यायचं. त्याचबरोबर आपला जो झाडू असतो तर तो पण आठवड्यातून एकदा आपण आहे ना साफ करून ठेवायचा.
पिनाने आहे ना आधी ह्याच्यातली घाण काढून घेतली आणि त्याच्यानंतर आपले कपडे धुवायचा जो ब्रश आहे ना तर त्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता उन्हाला वाळायला ठेवते कंगवे पण. असे आठवड्यातून एकदा आपण स्वच्छ करून ठेवले ना कंगवे तर मग जास्त काय घाण वगैरे होत नाहीत आणि आपल्याला वापरायला पण चांगलं वाटतं. तर आता मग सुकायला ठेवते आता हे.
त्यानंतर पुढची टीप म्हणजे जे आपल्या काही शोपीस वगैरे असते ते वरचे, तर ते पण आहे ना लगेच क्लीन करून ठेवायचे थोडेफार, म्हणजे जास्त लगे लगे त्याच्यावरती धूळ वगैरे बसत नाही. आणि बाकीचे पण जे काही डेकोरेटिव्ह आयटम्स वगैरे असते तर ते पण क्लीन करून ठेवायचे. तर अशा पद्धतीने ना थोडी थोडी साफसफाई केली म्हणजे एकदम पण आपल्यावर लोड येत नाही. तर एवढंच नाही तर आणखीन भरपूर छोट्या मोठ्या गोष्टी असतात घरामध्ये साफसफाईच्या, क्लिनिंगच्या, तर ते अशाच थोड्या थोड्या एक एक पार्ट एक एक पोर्शन जर केला तर एकदम आपल्यावरती असं लोड वगैरे येत नाही. तर माझं पण तेच चाललेलं असतं, दर आठवड्याला थोडी थोडी क्लिनिंग करत असते, एक एक कॉर्नर सेट करून ठेवत असते स्वच्छ आणि क्लीन. तर देवाच्या इथं वरती येणं आहे गणपतीचं आणि तिथं ते चिमणीचं घरटं होतं ते पण छान असं क्लीन करून घेतलं मी. आणि कडेलाच हर्षू पण माझ्या कडेला खेळत होता.
व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि कडेलाच बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरत जाऊ नका, जेणेकरून माझे जे व्हिडिओचे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला मिळेल आणि असे छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर अशा पद्धतीने आपण आठवड्याची साफसफाई किंवा क्लिनिंग करू शकतो. तर अशाच होत्या माझ्या काही छोट्याशा टिप्स अँड ट्रिक्स वीकली क्लिनिंगच्या. त्याचबरोबर आहे ना बाहेर मोर जो आहे तो पिसारा फुलवलेला होता. आल्यापासून आम्ही ते पिसारा म्हणजे असं दर म्हणजे रोज मोर बघत होते, पण पिसारा काही फुलवलेला नव्हता त्याने. तर आज त्याने मी मोराने पिसारा फुलवलेला आहे, तर तुम्हाला पण म्हटलं दाखवावं. तर किती छान वाटते बघा, बाहेर आहे ना मोर असा पिसारा फुलवून बसलेला आहे तिथं समोरच्या बिल्डिंगवरती. आणि तिथं पलीकडेच कबूतर आहे आहेत त्याच्या पाठीमागं, ते बंद केलेले लॉकर आहेत ना तिथं, आणि पुढं असा मोर बसलेला आहे, तर छान वाटत होतं. चला तर मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.